दुपारच्या जेवण झाल्यावर बरं झालं बाई लवकर उठलात तर, नाही तर काय नाही. ते शेतकरी मालकाला जर बघितलं असतं ना आपल्याला कवर बी बसलेलं तर मग लय आपला धिंगाणाच होता. मग पटापटा खुरप जरा हात उचलून, दुपारून भाकर खाल्लीस आणि तर लोळलीस त्या ह्याच्यामध्ये.
मला तण आले काय की?
हो तुलाच बरं तण आलं माय, मला नाही आलं तण.
माझ्या पाता जास्त तण झाले ना.
काय चार साऱ्या धर, चार साऱ्या मैसरी घेऊ नको तू, कवा बी तुला हुकतीसच मैसरी घेतीस.
तण तुझी आहे काय? काय तुझी?
हो, ही एक दोन ही तीन चार आणि ही माई पाचवी आहे. इथून पलीकडे आहे तू, पलीकडे रान सोडी ती माझ्याकडे चलत ये.
एक दोन.
तर मालकाने बघितलं म्हणजे मग तुला कळेल कसं काय व्हायचं इथं.
मला प्यायला बघायचं.
आणि माझ्याकडे ऐक ऐक की लय त्या भुईमुगाच्या बुडात असं असं करू नको.
हा शेंगा आल्या का?
शेंगा नाही तर आले अगं फुलं यायला लागले तर त्याच्या हारा काढशील बाजूला. त्यांना खुरपायला पैसे दिलेले सध्या मिळ लागायचं नाही म्हणजे कसल्या बाया लावल्या होता खुरपायला काय माहिती.
चांगलं आहे की आपण नादर खुरपी होतो, एक बी गवत मागं नाही.
हो काय ग राधी तुमच्या घरामध्ये भांडणं चालले होते, काय म्हणत होतं ग तुझ्या ना
हा अगं माहिती बाबा पिऊन येतोय ना सारखंच.
येऊन येतोय?
हा खुरपून खुरपून जीव माया कदरून गेलाय आणि पिऊन दारू पिऊन मुताड पिऊन उगाच कालवा करायचाय.
अगं मग मग एक काम करीत जाय की पैसे देत जाऊ नको नवऱ्याला, तू खुरपेलेले पैसे आपल्याजवळ ठेवायचे लपून.
हा
तुला कळत नाही का कशाला द्यावं म्हणून? मी तर नाही बघ देत. मला म्हणले का नाही पैसे दे, तसं तर माझ्या नवरा कधी कधी पितो या, रोज नाही पित. पण तुमचं लय धिंगाणा असतोय बाई रोजच चालू.
तुला काय माहिती आता बाई, आज लयच नवरा दारू पितोय ना, दारू पिऊनच रोज आमचा हांबळा आहे.
मी आलते बाई पलीकडून आली, कोणच भीताच्या कडीला उभं राहिली होती. पलीकडे आलं तर तुझ्या नवऱ्याला कोणी दिसल्यावर बी म्हणते या या आमचा तमाशा बघा, या या अलीकडे या अलीकडे.
तसंच असते बियाणारच बाई, लयच अवघड आहे पिणाराचं. त्याच्यामुळे पिणाऱ्याने कुणाला पोरगी घरी ठेवू आपण पिणाराला देऊ नाही.
हे आहे बाई तुझं खरं. एक एक पोरगी आई आपल्याला तर कसं व्हायचं होऊ काय माय.
चांगलाच बघून द्यायची. भाजी घ्यायची का गं?
भाजी तांदूळ कुंदऱ्याची काय घे घे.
हो चांगली असते ना खाल्लेली.
हो रगत वाढत त्याने. पण खरं खाय भाजी तू, ते रगत वाढत नवरा भांडला तरी तुला नाही हे व्हायचं. हे हे सरी सोडतील हातात.
घेते ना माय, घेते तुला तण कमी आहे म्हणून.
नाही ग कमी नाही ग, आई ग मला बी.
घे बाबा घे, तण टाक चांगलं टाक ना, कसा फेकू नको बाबा. म्हणे उपट सुळ्या हो म्हणे, माझा कुठं प्यारा का काय
काय झालं अगं?
तण.
तिथं टाकलंय ते तुला दिसायला नाही, इथं पटांगण भरून टाक बरं, पटांगण बघून टाक जा.
अरे पण खुरपीच्या पण मागचा भुईमुग झोपायला कसा माझ्या पाय
ते मोठाले गवत उपट ना माय.
तू असं असतं का
काय बाई तुला मोठाले गवत घे म्हणलं उपटतं आणि तू काय करायला लागलीस नेमकं मला तर मेळच लागा ना तुझा.
खुरपायचं
मी तर म्हणते माहिती का तुला, तुझा एकच विचार आहे, रात्रीची तुझ्या नवरा भांडलाय का तुझ्या ध्यानातलंच गेलं नाही वाटतं ते भांडण अजून.
डोसक्यात घुमतोय बाई, डोसक्याच डुक्कर तोंडाचा माणूस लय शिवाय येतंय.
हे बा रोजच चालू आहे ते तर, त्याच्यामुळे ते ध्यानातच धरायचं नाही.
बाई खबर झालं बाई, आपण रानात खुरपा येतात म्हणून तरी आपल्याला बोलायला भेटतं या. घरी गेल्यावर तर नवरा दारात सध्या उभा राहू देत नाही बाई तुझा, लय अवघड आहे.
बाई.
अगं भुईमुगाला त्यांच्या हुंगण्या लागल्यात, हे बघ हुंगण्या.
हुंगण्या?
हो, हे बघ या हुंग्या, हुंगण्याच म्हणतात की ह्याला. बघ ना, हे बघ या हुंग्या, हे बघ ते गई हुंग्या, हे असल्या काय म्हणतात ह्याला?
आळी म्हणते बाई.
हुंगण्या हुंगण्या.
नाही का दुसरं काय?
अगं हुंगण्या म्हणते तर ह्या हुंगण्यानी शेंगा सध्या ठुईत नाही, त्या हुंगण्या कीड लागती शेंगायला.
मालकाला सांग मग म्हणा तुमच्या हुंगण्या लागल्या तर.
काय करायचंय आपल्याला? मालक आजच्याच रानात आल्यावर बघन की त्यांना दिसाना काय शेंगा नाहीत लागल्यावर झाडाला.
काय बाई ह्यांचं काय, त्यांच्या रानाला लई शेंग असते ते कोणत्या कोणत्या रानात बघ लक्ष तर देते ना ते.
हम्म.
मरणाचं कबाड कष्ट करायचंय आणि त्याला भाव बी नाही त्या शेताला बी जास्त. कोणतं कापूस लावला त्याला भाव नाही.
बाई जाऊ दे, आले की सांगते त्या भाऊला, म्हणते भाऊ तुमच्या भुईमुगामध्ये हुंगण्या झाल्या आता, एवढं घ्या करून.
हो बाई. शेतकरी बी लई कबाड कष्ट करतो ग.
हो बाई, आता काय करावं,
कबाड कष्ट करून करून त्याच्या पदरात काय पडत एवढं.
पण खायला भेटतंय ना सत्तावानी. हाय का म्हणायचं द्या ग मला असं म्हणायसारखं हाय का?
पण एवढं आहे बघ आता ती लाडकी बहीण निघल्यामुळे ना काय भ्यायचं काम नाही, नवऱ्याला भ्यायचंच नाही.
तुझंच बघ, मी तर काय नाही, मी तर भेट बी नाही आणि पैसे देत बी नाही.
हो आता काय नाही, आता सरकारने आता 1,500 रुपये महिना केला या, आता भ्यायचंच नाही आता.
हो तुला तर म्हणलंय म्या बाई, पण खरं आहे तुमच्या तिकडं असं नुसतं डोकान बी तुमचा कालवा सुरू झाला र झाला, असं डोकान बघायसारखंच नाही.
बाई माझं नवरा लई राग येतोय गो.
रात्री भडाभड वाजत होतं, तू मारित होतीस त्यांना का ते तुला मारित होती?
काय सांगू बाई, बघ ना पाठीचं ओळख बुजानी राहत अजून.
काय म्हणतीस, खरं म्हणतीस काय?
हा पाठीचं ओळख बघ ना आहे का, कशाने बी हाणतोय ग कडून मेला, कशाने बी हाणतोय, कशाने बी हाणतोय, काय सांगू तुला आता.
हो बाई, कशाने बी हाणतोय, अवघड आहे बाई. त्याच्यामुळे भांडणं सोडा येऊ वाटत नाही बघ. एखादा टोला लागला बिगला तर काय करावं मग?
असं असते का ग?
पण काही बी म्हण, रानात आलं की माणसाला मोकळं बोलायला येतंय बघ.
हो बाई
तिथं गेलं ना मारामारी चालू केली का नाही विचारायचं तर येत नाही.
जाऊ दे आता नशिबाच्या पुढं.
हो बाई, काय म्हणतात ना, माईला जाऊन घरानं सांगावं तर माई म्हणती या जाऊ दे माय, पदरात पडला जोड आणि हसून करावं गोड. काय करावा
तोवर हसून गोड गोड करायचं आहे म्हणा आता.
झालं आता, गेला की आता अर्धा जन्म काय राहिले का आपलं तरी?
हो
हां, खायचं खुरपून टुरपून. एक काम करू आपण बरं का, आता खुरपीला हे झालं का नाही, शेंगा आल्या का नाही, शेंगा शेंगा आल्या की आम्हाला त्यांना म्हणायचं, त्या मावशीला, शेतावाल्या मावशीला म्हणायचं शेंगा आल्या की आम्हाला बोलवा म्हणायचं शेंगा उपटायला बरं का ग.
हा पहिल्यांदा एक एक लय जवळ जवळ लावले.
कोणचं? अगं तसं नसतंय ग, ते पेरताना काय होतं या, पेरताना दाट कुठं बी पडत, वांग्यातून कुठं चांगलं पडत, असं असतं.
हा रान लय मऊ चांगलं आहे ना.
हो, नका नका उरकलंय. त्याच्यामुळेच म्हणलं दुपारी आपण बसला 5 मिनिटं तर शिन येत नाही. थोडा हात उचलून घेतलं खुरपीला की मग होतं या. बाई मग लई छान आला बाय.
चांगलं यावं. पाऊस आहे का?
होय ग, आता राखी पौर्णिमा यायला लागली या. राखी पौर्णिमाच्या दिवशीच पडणार आहे म्हणत हे लाडक्या बहिणीची योजनेची 3-3 हजार रुपये.
काय? मग तू काय घेणार आहेस?
काय घेऊ तेच कळणार नाही. फक्त नवऱ्याला मात्र माहिती होऊ देणार नाही.
मी साडीच घेणार आहे बाई. मी साडीच घेणार आहे.
साडी घेणार आहे? मी नाही साडी पिढी काय घेणार.
हो. मग काय घेणार आहे?
हा हा, पण पहिली गोष्ट तर एक काम कर, माहेरला जायचंय म्हणून जाय आणि पैसे 3000 रुपये आले तर सांगू नको तुझ्या नवऱ्याला.
हो. 3,000 कुठे 1,500 रुपये येते त्याला जमून.
महिन्याचे 1500 तर 2000 रुपयाचे पडणार आहे ते.
खरं.
हो.
बरं झालं बाई, मी लय छान साडी घेईन बाई. मला चांगली साडीच नाही कोणी एखादी घालायला.
मी काय घेऊ ग?
काय घेते बघ ना, तुला काय आवडत आहे ते.
हा, नाही तर काय घ्यावं ग? मला तर काय कळत नाही. मी घेणारच नाही काही. मी उठणार आणि रोज पैसे बघणार आणि ठेवणार, पण सांगणारच नाही ना मालकाला पगार आली म्हणून.
पैसे जपून कळत बाई त्यांना.
कळा कळायला तर माझे नावच वगळलं म्हणे.
सगळं कळत.
सांगणारच नाही.
हुशार आहेत बाई लई गडी.
तो साडी घेतल्यावर कळन, मी काहीच नाही घेतल्यावर काय कळन?
मी सांगा ना.
काय सांगते?
दाजी म्हणे पैसे आणले काय केले?
म्हणजे माझ्या बी घरी भांडण लाव माहिती तू चांगली आहेस लय.
तुला साडी किती चांगली मग.
तुझाच बघ की तू. तुला नवरा मारतोय त्याच गुणाची आहेस मग. दारू पिऊन स्वतःच बी वाटोळून दुसऱ्याचं बी वाटोळून.
मारू दे आता.
साडी घेतल्यावर कळन की त्यांना ही साडी घेतली कुठून आणली. असं केलं तर जमून गई. असं म्हणावं लागन की माझ्या भावाने घेतली म्हणून साडी.
हा, भावाचं नाव सांगायचं.
भावाचं नाव सांगायचं
हो.
जमतंय.
लय ऊन लागायलंय बाई.
लागू द्या आता. थोडस खूप अजून उलट थोडी पात लाव.